काय झालं? काय झालं रे?
खाली आले ते, खाली आले ते, वाट सोडून खाली आले.
काय झालं? अच्छा, डिस्चार्ज नाही आलं यांचा?
नाही ते तर नाही जरा वरती जा, इकडे हायवे काढा, नंतर तुम्ही हे करा.
त्यांना सांगता येत आहे. हा.
आयव्ही नाही काढलाय?
हा, मग नाही नाही पण
झालाय तुमचा? नाही झालाय?
नाही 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 डिस्चार्ज.
झालंय म्हणतात.
नाही नाही ते सांगतो सर, ऐका.
हा,
ते हाताला
एक कन्फ्युज
एक एक हा
हा
कन्फ्युज नका हो, त्यांना पण कळत नाही.
बरोबर.
डिस्चार्ज यांना जायचं डायरेक्ट जावा.
हा,
कायद्याने हे सगळं
आयव्ही काढायला पाहिजे.
काय?
काढू का होतं की उद्या काय झालं ना, यांना आणि पोलिसांना कायद्याने कारवाई होते
हा,
हम्म.
बरोबर.
की तुम्ही असताना ह्या गोष्टी का कशा काय झाल्या.
बरं, हे कधी काढणार आहे तुम्ही?
हे का आता हे आले पण फक्त सांगा वरती चला.
आता काढून घ्या, काढून घ्या,
हा.
खाली आहेत ना भरपूर.
काढून घ्या, काढून घ्या,
मला वाड्यामध्ये चला मग.
वाढत जावा हो, वाढत जावा.
स्वतः नगरसेवक बोलतात ते असं करू नका.
काढून घ्या, काढून घ्या, काढून घ्या.
माझं आता कसं
मार व्यक्तीला ना तुम्ही लोकांनी सकाळपासून घाबरवलंय. तो हे व्यक्ती हा दरोडेखोर नाहीये, तो आंदोलन करताय आणि त्या आंदोलन करताना तुम्ही सकाळपासून पोलिसांनी आणि तुम्ही त्याला घाबरून ठेवले.
नाही नाही, बरोबर. हा, हे बरोबर आहे.
मी परत सांगतोय, म्हणून तो घाबरलाय.
आणि नीट नीट गावाकडे जाणार आहे ते आंदोलन बघू बघू.
तो शेतकरी आहे.
मग ते हा माहिती आहे ना.
तुम्ही मुंबईत राहून किती कमवले ना, तर त्याने पिकवलं नाही तर तुम्ही उपाशी माराल.
हा, बरोबर. हा,
हे तुम्ही सगळ्यांनी भान ठेवा.
अहो काय इथं रजिस्टर आणा, मी शपथ तुम्हाला सही करून देतो. अहो काय आणलं रजिस्टर?
नाही ते रजिस्टर नाही.
अरे इथं रजिस्टर कसं येणार?
अहो काय काय त्याला काय भूक काय काय वगैरे काय
सिस्टर इकडे थोडे येणार काढायला, सिस्टर बाहेर येणार गेटच्या बाहेर काढायला.
हा, फक्त पाठवते पाठवते फक्त.
त्यांना ओळखलं का?
हा
हो, मी ओळखला, पण त्यांचं काय मत आहे की सिस्टरनी इकडे यायचं
हा,
हा, मग ते तर ना ते त्यांना
आणि काढून जायचं.
तुम्ही बघितलं का नाही?
सांगतो आम्ही.
दुपारपासून बघितलो का छळबात किती मांडला? हा हरेकपणाचे कळत असते हो.
ते यांची शूटिंग करे, बोल यांच्याशी, कर शूटिंग.
हा
सांग यांना कधी कसं दुपार हे लिहिल्यावर देतो हे हॉस्पिटलचं द्या.
तुम्ही सगळ्यांना तुम्ही सगळ्यांनी डिस्चार्ज केला होता का नाही? हा केला होता का नाही?
ठीक आहे, शासकीय
तुम्ही सगळ्यांनी डिस्चार्ज केला होता. स्वतः डीन आले, त्यांनी म्हणले डिस्चार्ज केला. आणि एक पोलीसवाले येतात त्याचं ऐकून पुन्हा प्रोसिजर चला, पुन्हा एक्सरे, पुन्हा.
कशाला छळ करता? एक शेतकऱ्याचा छळ कुठे पापा फेडाली? हा काय साधा माणूस आहे का?
ते तर आयुक्तांचे आदेश आहेत.
नका असं करू. पाचशे किलोमीटर चालत आलाय विचारा, आणि कशाने आलाय?
ऐका ना, ते एक मिनिट, एक मिनिट कागद.
स्वतःसाठी नाही आलाय.
नाही नाही, ते बरोबर आहे.
मी सांगायला तुम्हाला हो का, तुम्हाला इथं रजिस्टर आणा, इथं काढा.
तुम्ही मुंबईत राहून किती पैसे कमवले ना, पण ह्याने शेती नाही केली ना तर सगळे उपाशी मरतील साहेब.
मी वरी येणार नाही, नाहीतर बघा माझ्या जीवाचं बरं वाईट होईल. इथं रजिस्टर घेऊन या, इथं हो का ते घेऊन या, इथं आई काढा.
त्यांना सांगा तिथे घ्या काढून.
हा ना, ते फक्त तेच
हा,
हा इथंच
काढायचं हा, ते काहीच नाही.
तशी राहू दे,
थांबणार मी, इथंच आई काढा.
हा, ते
नका तुम्ही त्याचा छळ नका करू. हे तुम्ही जेवढे उभे आहेत ना, या सगळ्यांची शूटिंग कर. हे तुम्ही सगळे जबाबदार आहेत त्या छळाला. काढा ते. नका, जाऊ दे, जाऊ दे ताई, त्यांना जायचं विचारला घरी जाऊ दे ना,
अहो मी तुमच्या रजिस्टरला सही करतो म्हणाला ना.
घरीच चालू आहे ना तो.
हा हा, फक्त हा तेच तर.
तिथंच काढून ठेवायचं तर लावून का ठेवलं होतं?